मौजे दावलवाडी येथील गट नंबर 309, तालुका बदनापूर, दावलवाडी येथील महार हाडोळा जमीन मुस्लिम व्यक्तीने जबरदस्तीने बेकायदेशीर स्वतःच्या नावावर केल्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, नसता आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. उपोषण अंतर्गत कमी जास्त झाल्यास आपलं कार्यालय व संबंधित मुस्लिम व्यक्ती व शासकीय अधिकारी राहील, असे उपोषणकर्ता रेणुबाई सोनवणे, सुभद्राबाई Publicraj Newsशी बोलताना सांगितले.
मीडिया पॉवर फोर्स, दैनिक Publicraj, भगवान बंकर. आपण आज एक 90 वर्षाच्या आजीबाई आहे, त्यांचे पती पोलीस खात्यामध्ये होते, तर त्यांची आपण व्यथा जाणून घेऊ. एक मिनिट, आपलं नाव काय?
हेनुबाई काळूराम सोनवणे.
हां, तर आपली जमीन कुठं होती त्याबद्दल तुम्ही मला माहिती द्या.
आपली जमीन होती <clears throat> Shelgaon, शेलगावची दावलवाडी आपली जमीन होती. मग आता माझे नवरा पोलीस होते, मी त्याची बायको आहे. मग त्याच्या बदल्यावर बदल्या, बदल्यावर बदल्या गावाला झाल्या. मग त्यानं काही लक्ष केलं नाही. हा आहे ना आपली जमीन, असू दे. मग मोठा बाया तिरमक, त्या तिरमकला देवजी बाबांना तिरमकला दिली लेखाला. मग लेखानं काय केलं, त्याच्या लेखाला दिली. लहू नावाचा पोरगा आहे, लहू भावंड आमचा. आणि मग त्यानं इकली ती जमीन, विकू शकत नाही. सरकारी जमीन आहे, सरकारी जमीन आहे हडोळा. ती गरीब लोकांना खायला दिली ती सरकारनं आणि ती इकली.
आणीबाणीच्या काळात.
इंद्राबाईनं दिली.
इंद्राबाईनं दिली होती, इंद्राबाईच्या राजात ती जमीन इकली. इकायचा अधिकार नाही, जमिनी इकत नाही, रजिस्टरी तिची होत नाही. यायना असे काळे बाजार केले. पण मला जमीन पाहिजे, सरकारनं दिली पाहिजे, नाही तर मी आंबर उपोषणाला बसणार आहे.
या ठिकाणी आपण बघत आहोत, आता त्यांच्या मुलगी आहे, मोठी मुलगी, तर त्यांची आपण व्यथा जाणून घेऊ. कारण या कुटुंबावर त्यांचे वडील पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ कशी आली आणि कोणामुळे आली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी काळूराम सोनवणेची मुलगी आहे व माझे भाऊ ती आम्ही फार दुःखात आहेत.
सोडा ना माईक.
आता बी दुःखात आहेत आम्ही, फार दुखेरी आहेत आम्ही. आमची आई किराणा राहती. आम्ही दोघ्या बहिणी आहेत. आम्ही आईला सांभाळतो, आईला बघतो. आणि माझे तीन भाऊ वारले. मोठा भाऊ पण वारला, छगन काळूराम सोनवणे. दुसरा नंबर गिरधारी काळूराम सोनवणे, माझा भाऊ माझ्या पाठचा. आणि तिसरा नंबर जनार्दन सोनवणे. आम्हाला दुःख दुःख झालेलं आहे. आम्ही फार परेशान आहेत. तसेच शेलगावला, शेलगाव दावलवाडी त्या परिसरमध्ये शेती माझ्या वडिलाची.
आजी बाबा घर नाही म्हणा राहिला, रोडावर पडलेले.
आता आम्ही दोघ्याच बहिणी राहिलो.
मुलं वारले म्हणते.
आम्ही आईचे वारसदार आहेत, आमच्या सोनवणे आईचे.
मुलं वारले सांग ना.
ती जमीन परस्पर आता वापिस भेटायला पाहिजे. हा महार हाडोळा आहे, हे इकता कामी नाही आणि
सहारा नाही कोणाचा.
किराय.
याला अधिकार नाही इकायचा. ह्या इंदिराबाईच्या काळामध्ये इंदिराबाईनं गोरगरिबाला ही जमीन दिलेली आहे की तुम्ही गोरगरीब हे करून खा.
माझी आई किरायानं.
आणि माझी आई किराणा राहते. आम्ही लय परेशान आहेत, फार दुःखात. असा प्रसंग सरकारी नोकर, माझे वडील पोलीसवाले, असा प्रसंग उपासमार हे कोणावर बी झालं नाही
तीन मुलं होते ते वारले. तीन मुलं होते ते वारले, सांग ना.
सांगितलं.
पाहिजे. तर ती वेळ आमच्यावर आली. उपासमार आहे आमचा. आम्ही फार परेशान आहे. धुणे भांडे करून आम्ही आईला बघतो, वेळोवेळ आईला बघतो. आतापर्यंत आमच्या आईला 90 वर्ष जगवले. अजून माझी आई बोलती चालती, एकदम चांगली आहे. तर हे आमच्या जे आमची जमीन मुसलमानला इकली ती जमीन आमची वापिस भेटली पाहिजे. सरकारला हेच विनंती आमची. कलेक्टर, कमिशनर, बदनापूरचे जे महामंडळ लोक आहेत, ह्या लोकांना धरून ह्या मुसलमानाला रजिस्टरी होता कामी नाही आणि वापिस भेटायला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
पत्रकार.
या ठिकाणी लाईव्ह 24 तास दैनिक पब्लिक राज, भगवान मंकर, कॅमेरामॅन निर्मला भालराव.